पंढरपूर नगरपालिका निवडणूक 2025च्या रणधुमाळीला आता खऱ्या अर्थानं ताप चढला असून संपूर्ण शहरात भाजपच्या कमळाचा जोरदार बोलबाला दिसू लागला आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक 16 अ व 16 ब मध्ये तर भाजपच्या प्रचाराला अक्षरशः उधाण आलंय. या प्रभागातील भावी नगरसेवक अमोल विठ्ठल डोके आणि भावी नगरसेविका संध्या मालोजी शेंबडे यांच्या पाठीशी पक्षाचा मोठा नेता, पंढरपूरचे लोकप्रिय नेते माजी आमदार प्रशांत परिचारक स्वतः मैदानात उतरल्यानंतर या निवडणुकीची रंगत आणखी वाढली आहे. आज भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्यामल लक्ष्मण शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 16मध्ये भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. रॅलीत प्रशांत परिचारक, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट तसेच मोठ्या संख्येनं नगरसेवक, महिला कार्यकर्ते तसेच भाजपचे कार्यकर्ते सहभागी झाले. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी स्वतः प्रत्येक गल्लीबोळातून फिरत नागरिकांना आवाहन केले, कमळ फुलवा, पंढरपूर बदलवा, अमोल डोके आणि संध्या शेंबडे यांना प्रचंड मतांनी विजयी करा. रॅलीत 16 मधून मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या प्रभागात भाजपची जोरदार लाट असल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे. ढोल, ताशे, घोषणा, कमळाच्या फडक्यांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. अमोल डोके आणि संध्या मालोजी शेंबडे यांच्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकसहभाग होत असल्यानं प्रभाग क्रमांक 16मध्ये कमळ फुलणारच असा आत्मविश्वास भाजपचे कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. स्वतः प्रशांत परिचारक मैदानात उतरल्यानं प्रभाग 16 अ व 16 ब मधील निवडणूक भाजपच्या बाजूनं झुकत असल्याचं चित्र आता अधिक ठळकपणे दिसत आहे. झणझणीत प्रचार, झणझणीत गर्दी आणि कमळाच्या विजयाची चाहूल.